पुण्यराशी. नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, शिरोमणी शेख महंमद महाराज की जय.
गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा. आवाज नाही येते. ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. सद्गुरुनाथ महाराज की जय. सच्चिदानंद नाना महाराज की जय. सद्गुरु शेख मोहम्मद महाराज की जय. सब संतान की जय. वारीला वारीला निघण्यापासून एकच आनंद असतो सगळ्यांच्या मनामध्ये की आपल्याला महिनाभर अगोदर ते वारीचा गाजत असतो, वारीला जायचंय, वारीला जायचं. पण वारीत अशी काही व्यक्ती असतात आणि भक्तीमध्ये चार प्रकारची भक्ती आहे. ती कोणती? एक काही कावळ्यासारखी भक्ती बरं का, काही कोकिळासारखी आहे, काही पोपटासारखी आहे आणि काही राजहंस पक्षासारखी आहे. बघा आता मग भक्ती चार प्रकारची, पण कोण कसा भक्तीत उतरला हे हे सांगायचे फक्त आता. म्हणजे कावळ्यासारखी भक्ती असते ते कावळ्याचं फक्त एकच काम कावळा करतो, जिथं सुरळीत चालला असेल तिथं टोचा मारायचं काम करतो, ते फक्त खाली घ्यायचं काम. हा, परमार्थात असू किंवा एखाद्याचा संसार पुढे चाललेला असो, ते कसा खाली घ्यायचा हे कावळ्याचं काम कावळा करतो. कोकिळाचं काम ती गायन काम करते. हा, पोपटाचं काम पोपट करतो, आमच्यासारखे ज्ञान सांगणारे पोपटासारखे नुसते. आणि राजहंस पक्षी, राजहंस पक्षीची उपमा कुणालाच बसत नाही, शेख मोहम्मद बाबांसारखा महात्म्याला बसते. राजहंस पक्षी हा सार आणि आसार ज्याला कळलं, सार हा परमार्थ आणि आसार हा प्रपंच. राजहंस पक्षाला दुधातून पाणी काढता आलं, इतरांना नाही ते. मग कावळ्यासारखी भक्ती कुणाला म्हणायचं? एक सांगू, वाहिऱ्याला गेले असताना म्हणजे एका व्यक्तीला असं म्हणलं, तुम्हाला दिंडीला नाही यायचं का? ते म्हणले नाही यायचं. त्या दिंडीत काय पाचशे रुपये बिशी म्हणजे.
आणि इतकी असते का कुठं दिंडीत पाचशे रुपये बिशी. आणि त्या दिंडीत मला नाव खूप वाटत नाही, कारण असं चांगल्या माणसाचं आपण नाव कसं घ्यावा हे बी आपल्याला पाहिजे. पण आता समाजापुढं दाखवायचं म्हणल्यावर, सांगायचंच म्हणल्यावर, त्यांच्या पुढं मांडायचंच म्हणल्यावर घ्यावं म्हणले त्याच्या त्या दिंडीत हिजड आहे. पण मी एक संग्राम वाचलेला होता. एक संग्राम असं सांगत होता की हिजडा कुणाला म्हणायचं, जो भक्ती करत नाही त्याला, ज्याच्या मुखामध्ये कधी नामस्मरण नाही तोच हिजडा. हा, अरे ज्या ज्या व्यक्तीने पायात चप्पल नाही, सात्विक आहार, नाव समाधान, हा, आणि त्या व्यक्तीचं रात्रंदिवस भगवंताचं नाम आहे आणि कुठल्याही प्रकारचा अहंकार नाही. कुणी त्यांच्या हातातून माईक घ्या, कुणी अभंग म्हणा, कुणी काही म्हणा, पण त्याला अशा महात्म्याला जर असं आपण लावत असेल तर ती शेख मोहम्मद बाबा बघून येते. कारण त्यांना आल्या आल्या विचारलं, महाराज तुमचा ऍक्सिडेंट गाडीचा झालता? हो म्हणले, साठ हजार का काय गाडीला खर्च झाला, पण मला काहीच धक्का लागला. हे कुणी केलं? एक शेख मोहम्मद बाबांनी, एक भगवंताने केलं. हा, आणि असा एक दुसरा प्रश्न आहे, पाचशे रुपये विषयी असू द्या, हे महारत्न होतं आणि उंच कोटीचं रत्न आहे. ही उंच कोटीचं रत्न एवढ्या आषाढी वारीतून ते मागं पडलेलं होतं आणि ते त्यांनी रस्त्यावर आणलं. त्या महात्म्यांनी सगळ्यांनी मिळून आणि जाती काम करते ते, आणि त्यांना आणि ही ग ही अशी किरत आहे, मोठं वैभव आहे. आणि हे असं इतकं पाठीमागं रत्न एवढं टाकणं सोपं आहे. आपल्याला पाचशे रुपये विषयी नाही, आपण किती बी देऊ शकतो. त्यांच्या आज त्यांच्या मनात आणखीन अपेक्षा येतात, आज मुहूर्त आणला, आज आपण तिथं धर्मासारखं जाणार आहे, तर कुठं आम्हाला जागा द्या का? त्यांच्या अनेक अपेक्षा आहेत, आपण तिथं जागा घ्यावा, आपल्या भक्तांना निवारा करावा. कारण मी त्यांचं आता दिंडीत कार्तिक वारीत गेले, त्यांचे विचार ऐकलेले होते लांबून लांबून, ह्या व्यक्तींच्या काय काय डोक्यात आहे, ह्या महाराजांच्या काय काय डोक्यात आहे. पैसा कुणीही खाऊ शकत नाही, पण जर ज्याला पैसा नसेलच द्यायचा सत्कार्यामध्ये बर का, पण शास्त्र सांगताय, शास्त्र सांगताय, आपण नाही सांगत. शास्त्र सतत आपल्या हातात, आणि शास्त्र असं सांगतंय, जो सत्कार्यामध्ये पैसे देत नाही त्याच्यासाठी भगवंताने अनेक रूप घेऊन त्याच्यासाठी संकट आणलेले आहेत. हा, त्यांच्यासाठी जो सत्कार्यासाठी चांगल्या मार्गा चांगल्या मनाने पैसे देत नाही त्याच्यासाठी हॉस्पिटल उघडी ठेवल्या. हा, काय हो म्हणले, कालच चांगलं होतं पण आयुष्यामध्ये नेलं, इतका पैसा गेला आमचा. काय हो म्हणले, एक लाख रुपये कांद्याला खर्च झाला पण वीसच हजार रुपये कांद्याचे झाले. हा, भगवंतानी सांगितले, मी तिथं का येतोच म्हणले, रोग रूपाने काळ रूपाने मी आलोच म्हणले का, तो तो सत्कार्य कार्यामध्ये ज्याला पैसा वाटत ना, हा ते त्याला सांगितलेलं आहे.
आता विषय असा आहे, दोन प्रश्न सुटले. तिसरा विषय असा आहे, प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की आपण वारीला जावा, वारीला जावा. आणि वारीला गेल्यानंतर असं काही व्यक्तीला वाटतं आपल्या गळ्यात माळ नाही, आपण आपण त्याच्यात लय हिवत नाही, त्यांच्यात मी हिव मिसळत नाही असं म्हणायचं. त्यांच्या त्या व्यक्तीला असं खरोखर मनातली मनात वेगळं वाटतं, पण तसं नाही बरं का. तिथं असं आहे म्हणजे होय होय वारकरी पाहे पाहे पंढरी, पाहे होय होय वारकरी पाहे पाहे पंढरी. कुणाला म्हणलंय हे? जो काम क्रोध मंद मस्तर अहंकार आहे, ज्यांनी त्याच्या इतरावर वार केले तो वारकरी, त्याला वारकरी म्हणले. ज्यांनी माळा घातल्या मोठ्याल्या मनाच्या आणि अष्टगंध लावा, उभा लावा, आडवा लावा, तो वारकरी नाही. ज्यांनी वार केले विकारावर तो वारकरी. सांगायचं कारण प्रत्येक व्यक्तीला असं वाटतं की आपण देव पाहायला चाललो, पांडुरंगाला चाललो. देव कुठे आहे? देव कुठे? देव तुमच्यात आहे. तुम्ही महेशाच्या मूर्तीत, तुम्ही वैष्णव आहेत, तुमच्यामध्ये पांडुरंग आहे. आणि हे सगळं मग असं का तुकोबाराय म्हणले असते, देही पंढरी आत्मा पांडुरंग करीत असे संग अहर्निशी. अरे देही पंढरी आत्मा पांडुरंग आहे, पण तू तुझ्या स्वरूपाला विसरून गेला. ते सद्गुरु मुखामधून ते स्वरूप कळून घ्यावं लागतं, त्यावेळेस कळतं. हा, हे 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 एवढं जे बोललंय ना ते त्यांच्याच जीवावर आहे. हा, त्या शेख मोहम्मद बाबांच्या आणि सद्गुरूच्या जीवावर आहे बोलणं. हा, हे आपल्याला नाही, ते त्यांचं नाही, गुरु तेथे ज्ञान आहे. आणि देव फक्त पंढरीतच आहे का? देव सगळ्या विश्वामध्ये चराचरात भरलेला आहे. जळी तळी काष्टी पाषाण रिता नाही कुठे ठाव. हा, कुठंच ठाव नाही. देव तुमच्यामध्ये, पण तुम्ही तुमच्या मधला ओळखला पाहिजे. तुम्ही पाहायला गेले. तुकाराम महाराज देव पाहायला गेले होते, मग देव त्यांना दिसला का? अरे तुकाराम महाराज देव पाहायला गेले तिथं देवच होऊन गेले. हे असं होत असतं कधी, ते भक्तीमध्ये होत असतं. पण हे त्यांनी भगवंत म्हणतो ना, काय बोलविले वेद नाही, मी हले तर प्राण हले, मी बोले तर वेद बोले. बघा, मी हले तर प्राण हले, मी बोले तर वेद बोले. म्हणजे भगवंत म्हणतो सगळं करतोय, हे मीच करतोय. हा, ज्ञानेश्वर माऊलीला विचारलं होतं, अरे देव कुठे? देव ज्ञानेश्वर माऊली सांगितले देव हा रेड्या रेड्यात आहे का म्हणले तुझ्या देव? हो. ज्ञानेश्वर माऊली म्हणले रेड्यात सुद्धा माझा देव आहे. मग म्हणजे बोलव बरं त्याच्या मुखी वेद, त्याच्या मुखी मुखामधून वेद बोलायला लागले. पण तसं नाही, अरे शरीर कोणाच्या सत्तेने चालले? आज तुझ्याही सत्तेने वेदांशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझ्याही सत्ते, त्याची सत्ता आहे. सूर्य जरी चालत असला तरी त्याची सत्ता आहे, वेद जरी बोलत असले तरी त्याची सत्ता आहे. म्हणून म्हणले तुझ्याही तुझ्याही सत्तेने वेदांशी बोलणे, सूर्याशी चालणे तुझ्याही सत्तेने, आयसा तू समर्थ ब्रह्मांडाचा स्वामी. आणि हाच वर्म जाणून मी आलो तुला म्हणले भगवंता, मी तुला शरण आलोय म्हणले. पण सांगायचं काय, एक सांगते तुम्हाला, तर तसं जरी नसलं पटत आमच्यामध्ये देव आहे का, तसं नसलं पटत एक सांगते, आपण जन्माला आल्यानंतर आपण काय घेऊन आलेला असतो तेवढा आनंद पुढच्या समोरच्या माणसाला होतो. जन्माला आल्यानंतर जन्म आणि मूर्ती, मूर्ती झाल्यानंतर आपण किती रडतो, आणि जन्माला आल्यानंतर इतका आनंद होतो, आपण हसतो. म्हणजे आपल्यामध्ये तेवढं राडगाडगे चालले जन्म आणि मूर्ती, बरं का. आता जन्माला आल्यानंतर काय आपण संपत्ती घेऊन आलेलो नसतो, पण फक्त एक श्वास, हा श्वास हाच आत्मा आहे, आत्मा हाच परमात्मा आहे. हा हे असं शास्त्राने दाखवून दिले, शास्त्रातही. आणि ते कसं, जर तुमचा श्वास निघून गेला तर तुमच्या पायातल्या चपल्याला किंमत आहे, पण तुम्हाला किंमत नाही. तरी त्याला म्हणजे एका तासाच्या आत बाहेर काढा, हा ह्याचा वास सुटलाय, हा असं सांगते. मग आपण काय केलं पाहिजे, आपण काय केलं पाहिजे म्हणून शेख मोहम्मद बाबा सांगतात, पण आपल्याला अहंकार सुटत नाही. आपल्याला असं झालंय, आपल्याला देव न दिसायला कारण आपल्याजवळ विकार आहे. तर ते विकार कसे असतात, पाण्यावर शेवाळ जर आलं, खाली पाणी आहे, पाणी खाली शेवाळवरच जर लांब सारलं तर खाली पाणी स्वच्छ दिसतं. तसं आपल्यावर अनेक हे विकारांनी गच्च भरले, त्याच्यामुळे देवाचा ना आपला ताळमेळ नाही आणि हा भ्रम मिटत नाही. पण शेख मोहम्मद बाबांनी सांगितलंय, जोपर्यंत अहंकार आहे तोपर्यंत देव दिसत. म्हणून शेख मोहम्मद बाबांनी एक वेळ, कारण सिद्धेश्वर महाराज गेल्या वेळेस काय म्हणले होते, बोलायचं असेल तर शेख मोहम्मद बाबाबद्दलच बोलायचं, पण बोलले एवढं बरं का. म्हणून शेख मोहम्मद बाबांनी काय सांगितलंय, आधी मुसलमान होतो, मग आधी मुसलमान होतो, मग ब्रह्मारूप लागे हाता, ऐसे संताचे वचन नका धरू अभिमान, ऐसे संताचे वचन अभिमान जेथे वसे ब्रह्मारूप कदा न दिसे. मग कसं सांगितलं त्यांनी, अभिमान जिथं आहे तिथं ब्रह्मरूप कधीच दिसणार नाही. हा पण बऱ्याचशा लोकांची अशी म्हणले, शेख मोहम्मद बाबा आमचेच होते, ते मुसलमानाचे होते. हो ते मुसलमानाचे असते पुढा, ते सांगू सांगत नाही होते, तसं नाही, पण ते मुसलमान राहिले नाहीत. त्यांची ओवी मी असं सारखं गुणगुणत होते, आपल्याला हे प्रवचन करायला लावतेच, पण मी तिथं सहजच गेले आणि त्या मंदिरामध्ये सहज गेल्यावर तर काय ओवी होती त्यांची लिहिलेली, आम्ही जातीने ब्राह्मण पण आमचे सोयरे मुसलमान. अरे ते मुसलमानच होते, पण एकदा त्यांना त्यांच्या सद्गुरूंनी ब्रह्म दाखवून गेल्यानंतर ते ब्रह्ममय होऊन गेले आणि त्यांचं ब्राह्मण म्हणून त्यांनी स्वीकार केला. आणि ब्राह्मण कुणाला म्हणायचं पण? अरे ज्यांनी ब्रह्म जाणले तो ब्राह्मण. हा, तो ब्राह्मण. त्यांना कोणीतरी म्हणलं होतं, ते जयराम शिष्य होते, त्यांना म्हणले होते की काय पायात काय इमारतीचा पूजायचा होता. त्यावेळेस म्हणले ते शेख मोहम्मद बाबा मुसलमानाचे ते ते नको, ब्राह्मणाच्या हाताने ते पूजायचा. त्यावेळेस शेख मोहम्मद बाबांनी ते असं जानवं काढायला सुरू केलं. हा, म्हणजे एवढा अधिकार आहे मोठा शेख मोहम्मद बाबांचा. पण अभिमान जे ते वसंत. मग अभिमान जिथं आहे ना, अभिमान प्रत्येकाला आहे. कुणाला आहे? सत्ता, मान, प्रतिष्ठा हा अभिमानच आहे. माझ्यासारखं कुणीच नाही, माझ्याकडे जी संपत आहे ती कुणीकडेच कुणालाच नाही. रावण ह्याच्यातच डुबला, माझ्यासारखं कुणीच नाही. हा हा अभिमान नको. मग अभिमान झाल्यावर ब्रह्मरूप दिसणारच नाही, ही बरोबर आहे. अभिमान कुणा कुणाला ज्ञानाचा बी अभिमान अभिमान नाही, कुणाला सौंदर्याचा, रूपाचा अभिमान, प्रत्येकाला अभिमान. अभिमान धरला. नाथांची गाडी चालली होती बारा वर्षे तीर्थ करण्यामध्ये. टाइम आहे का? कुठे गेले महाराज? टाइम आहे का? नाथांची गाडी बारा वर्षे तीर्थाला चालली होती. भक्तीचं सांगते बघा, आता कसं भक्तीत दंग राहायचं आपण ध्यान, कारण भगवंतांनी सांगितलंय अभ्यासाउणी घन पार्था ज्ञान, ज्ञानाउणी घन ध्यान. मग आपण ध्यान कसं करावं भगवंताचं, म्हणून असं सांगितलंय. मग आपण ध्यान कसं केलं पाहिजे? तसं नाथांची गाडी बा बारा वर्षे तीर्थाला चाललेली होती आणि एका बाईला मूल होत ना, होत नव्हतं. आणि ती बारा वर्षांनी तिला मूल झालं. बारा वर्षांनी मूल झालं आणि दीपावलीचा दिवस आपले लोक म्हणतात आपण वाचलो बरं का, पण वाचवणार आहे ना, जवळ आहे, आपलं लक्ष त्याच्यावर नाही, जवळ आहे आपल्या सगळं. हा, वीस मिनिटं टाइम दिलेला होता. आणि जे काय आता बोलले असन आणि जे माझ्याकडनं जे अपशब्द गेले असतील ते माझ्या प्रकृतीचा दोष आहे. हा, आणि जे काय बरोबर असन ते शेख मोहम्मद बाबांचं आणि ते माझ्या सद्गुरूचे. हा, शेख मोहम्मद बाबांचा मला घडोघडी अनुभव आलेला आहे, घडोघडी अनुभव आलाय. मला जर शेख मोहम्मद बाबांचा सगळा अनुभव माझ्या जीवनामधला जर सांगायचा असेल, मी माझ्या घरातल्याच माणसांना सांगत नाही, तर अख्खं प्रवचन त्याच्यावर होईल, अख्खं प्रवचन. इतके अनुभव आले ते जीवाला. एवढं येड लागायला सोपं नाही. हा, येडच व्हावं लागतं भगवंतासाठी, येडच व्हावं लागतं. कारण म्हणले एडी झाले एडी झाले आम्हा पुसू नका काही, आम्हा पुसू नका काही, आम्ही माणसात नाही, मुक्ताबाई झाली वेडी, पदर प्रपंचाचा फारी. मला आता सुद्धा म्हणजे प्रपंचाचं येडच नव्हतं मला नाही बी. हा, मला फक्त एक भगवंत, एक भगवंताची एक शास्त्र घ्यायचं, एक सतत त्याचा ध्यास लागलाय, त्याच्यामुळं हे बोल. पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम.
धन्यवाद सुवर्णाताई. या ठिकाणी आपली संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराजांची पालखी सोहळा, या पालखी सोहळ्याचा आता तिसरा दिवस, तिसऱ्या दिवसाचं प्रवचन सेवा ताईंनी केली. ताई याच ठिकाणी प्रवचन करायला शिकलेले आहेत. मला वाटतं त्यांचं दुसरं प्रवचन असेल जीवनातलं. आणि म्हणून अनेक वेळेस असं होतं की प्रवचन करताना विषय अभंग, त्याचे पूर्वपीठिका, मध्य अभंगाचा शेवट अशा गोष्टी असतात. तरीही चांगलं प्रवचन केलं, लोकांचे आयुष्य गेले तरी लोकांना अजून अभंग कळत नाही. त्या मानाने त्यांनी खूप छान प्रवचन केलं, दिंडीची माहिती सांगितली. त्याच्यापेक्षा संत शिरोमणी शेख मोहम्मद महाराजांनी योगसंग्राममध्ये काय सांगितलं हे सांगितलं. कारण अनेक संतांची माहिती सांगणारे कीर्तनकार प्रवचनकार आहेत, त्यांचं काम चालू आहे. परंतु संत शेख मोहम्मद महाराजांचे प्रचार आणि प्रसार करणारी माणसं कमी आहेत. आणि हे काम करण्यासाठी ठराविक माणसाचे हे काम करतात, त्यापैकी सुवर्णाताई आहेत. कारण ज्या मातीत जन्माला आल्या, ज्यांची परंपरा या पालखी सोहळ्यामध्ये त्यांनी प्रवचन केलं आणि म्हणून त्यांनी योग संग्राममधलं सतराव्या अध्यायाचं वर्णन त्यांनी सांगितले. शेख मोहम्मद महाराजांनी त्याचं वर्णन केले नाही सतराव्या अध्याय सांगितलं म्हणजे काही विषयांतर नाही केलं त्यांनी, एकदम परफेक्ट सांगितलं त्यांनी. त्यांनी शेख मोहम्मद महाराजांची आरती सांगितली, दोन अभंग सांगितले. जे त्यांनी वर्णन केलं ते आहे त्याच्यामध्ये, म्हणजे भविष्यात काय होऊ शकतं याचं वर्णन योग संग्राममध्ये आहे. त्यांनी सांगितलेलं आहे काही काळामध्ये रोगराई निर्माण होईल. झाला कोरोना, कोरोना झाला आणि कोरोनाचं आता सगळे लोकांना कोरोना कळाला, कोरोना सगळे मग भक्ती परंपरेत लागले, पण कोरोना संपला की विसरून गेले आणि पुन्हा त्या मार्गाने आले. असो, त्या ठिकाणी मी ताईंचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. यानंतर या ठिकाणी आपल्या पालखी सोहळ्यातील ज्येष्ठ आणि सुरुवातीपासून ज्यांनी पालखी सोहळ्यासाठी अतिशय तळमळीने पहाटेचा काकडा, हरिपाठ, कीर्तन या सर्व परंपरा त्यांनी केल्या. आप्पा असताना आम्हाला काहीच बघून दिलं नाही आप्पांनी, परंतु आता मात्र आप्पांची आम्हाला जाणीव होती. आम्हाला माहिती आहे आप्पांना शुगर आहे, तब्येत चांगली नाही आणि आप्पांना दिंडीमध्ये येणं शक्य नाही, परंतु तरीही आप्पा या ठिकाणी आलेले आहेत. आप्पाला मी थोडीशी विनंती करतो की आपण पुन्हा एकदा प्रवचन रूपी सेवा म्हणा, मार्गदर्शन म्हणा, आम्हाला संदेश म्हणा, आपण द्यावा अशी त्यांना विनंती करतो.
पहिलं प्रवचन झालेलं आहे आणि त्यामुळे आता मी हरिनाम हरिनामचं म्हणजे रामकृष्ण हरीचं जप न करता आपण डायरेक्ट एखादी ओळ घेऊ ज्ञानेश्वरीची आणि त्याच्यावर थोडा बोलण्याचा प्रयत्न करू. कीर्तनाचे आणि नटनाचे नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जे नामच नाही पापाचे ऐसे केले. ग्रंथराज ज्ञानेश्वरी, ज्ञानेश्वरीचा अध्याय नववा आणि नवव्या अध्यायातील ही ओळी आहे. महाराज सांगतात कीर्तन, आणि जो कीर्तन करतो सततम कीर्तन तोमा.